नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. येत्या काही महिन्यात महापालिकेची निवडणूक कधीही लागू शकते. या अनुषंगाने प्रत्येक पक्ष आपली बांधणी करत आहे. कार्यकर्त्यांची बैठक सभा आयोजित करत आहे. या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट कल्याण विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली
कल्याण पश्चिम माळी समाज हॉल इथे महिला कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली. यात येत्या महापालिका निवडणुकीमध्ये इच्छुक उमेदवारांनी आपली इच्छा जाहीर केली. तसेच या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी प्रदेश सरचिटणीस सुभाष गायकवाड, प्रदेश सरचिटणीस रमेश हनुमंत, महिला प्रदेश उपाध्यक्ष मायाताई कटारिया, नंदिनी उदय जाधव सह महिला पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रदेश सरचिटणीस रमेश हनुमंत यांनी सांगितले, ते म्हणाले, आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्र आमचे विधानसभेचे अध्यक्ष उदय जाधव यांनी विधानसभा क्षेत्र पक्षीय बैठक लावली होती. या बैठकीमध्ये फादर बॉडीपासून युवक, विद्यार्थी, महिला सर्व लोक हजर होते. आपल्या या विधानसभेत कल्याण डोंबिवलीची महापालिकेची तयारी, वॉर्डातील इच्छुकांनी नावे घेतली. खेळीमेळीच्या वातावरणात खूप छान चर्चा झाली. राज्यात आम्ही युतीत आहोत या दृष्टिकोनातून आम्ही पुढे जात आहोत. या पक्षामध्ये चुकीची संख्या एवढी आहे की आम्हाला स्वबळावर निवडणूक लढू शकतो अशा प्रकारची परिस्थिती आहे. परंतु वरिष्ठांचे आणि पक्षाचे जे आदेश असतील त्याप्रमाणे पुढील सगळ्या गोष्टी करण्याचा आमचा प्रयत्न राहील. त्याचप्रमाणे प्रदेश सरचिटणीस सुभाष गायकवाड यांनी सांगितले, एकशे अडतीस विधानसभा क्षेत्रातील माध्यमातून सन्माननीय विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आज इच्छुक कार्यकर्ते येणाऱ्या महापालिका निवडणुकीतील इच्छुकांची माहिती घेतली. ही यादी आम्ही जिल्हा पातळी जिल्हा अध्यक्ष जगन्नाथजी आप्पा शिंदे यांच्यासमोर ठेवू आणि यासाठी त्यानंतरच्या काळात आम्ही निवडणुकीला कसे सामोरे जाऊ या विषयावर आम्ही मार्गदर्शन केले. येणाऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आपली ताकद दाखवेल असा विश्वास व्यक्त करतो. त्यामुळे प्रत्येक पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारी करताना दिसत आहे. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट कल्याण पश्चिम विधानसभेच्या वतीने बैठक आयोजित केली गेली आणि निवडणुकीत युती तसेच स्वबळावर लढण्याची तयारी दर्शवली. त्यामुळे या काळात कल्याण डोंबिवलीतील राजकीय परिस्थिती घडामोडी पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्र आमचे विधानसभेचे अध्यक्ष उदय जाधव यांनी या विधानसभा क्षेत्राची पक्षीय बैठक लावली होती. त्यामध्ये त्या बैठकीमध्ये फादर बॉडीपासून, युवकपासून, विद्यार्थीपासून, महिलांपासून सर्व लोक हजर होती आणि आपल्या ह्या विधानसभा मतदारसंघात कल्याण डोंबिवली महापालिकेची निवडणुकीची तयारी आणि त्या तयारी करत असताना बाबा ज्या प्रभागातून, ज्या वार्डातून जो इच्छुक आहे त्या सर्वांची ज्यांची इच्छा असेल त्या सर्वांना नावं त्यांची हे केली. त्याप्रमाणे या बैठकीत अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात खूप चांगल्या पद्धतीने चर्चा झाली, कशा पद्धतीने निवडणूक लढली पाहिजे. आणि मग युतीचं तुम्ही जे म्हटलं तर आज आम्ही राज्यामध्ये युतीमध्ये आहोत. युतीचाच विचार या दृष्टिकोनातून आम्ही ज्या हे करतोय. परंतु परिस्थिती आज अशी दिसायला लागली की माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये इच्छुकांची संख्या एवढी झाली आहे की आम्ही स्वबळावर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढू अशा पद्धतीची परिस्थिती आहे. परंतु वरिष्ठांचे आणि पक्षाचे जे आदेश असतील त्याप्रमाणे पुढील त्या या गोष्टी आम्ही करण्याचा प्रयत्न आमचा राहील. परंतु चांगली परिस्थिती आज आम्हाला कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात दिसली. आज आमच्या ताईंनी ज्या सांगितलं का माझ्या महिला ज्या इच्छुकाला महिला पन्नास टक्के आरक्षण आहे आणि आज पन्नास टक्के महिला या कल्याण महापालिकेत ज्या जातील त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जातील असा विश्वास आम्हा कार्यकर्त्यांना आहे. माझे युवक त्याच्यात जातील, फादर बॉडीचे जातील आणि चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, कारण आम्ही ह्या जिल्ह्यामध्ये ना लोकसभेला सामोरं गेलो ना विधानसभेला गेलो, परंतु पूर्ण ताकदीनिशी आम्ही या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक ताकदीनिशी आम्ही लढू आणि ह्याच्यावर आमचा झेंडा लागेल महापालिकेवर, असा आमचा कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा मनोदय आहे. हा उत्साह असाच कायम आमचा राहील आणि कल्याण महापालिकेत आमची सत्ता येईल.
आता आपण थोडा पूर्वी भाषण केला की हिंदी मराठी हे वाद न केल्यापेक्षा कामं करून दाखवा.
नाही, तोच आज एक विषय असा होता का हिंदी मराठी हा जो काही वाद चाललेला आहे तर त्याच्यातून एक दोन्ही समाजात आणि याच्यामध्ये द्वेष निर्माण करण्यापेक्षा आम्ही राजकीय पक्ष आहोत तर हे असे भेदभाव करण्यापेक्षा विकासाच्या दृष्टीने कामं करण्याच्या दृष्टिकोनातून लोकांची कामं व्हायला पाहिजेत, विकास व्हायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून झालं पाहिजे. परंतु राजकीय पक्षाची काही पक्षांची जी भूमिका असेल तर ती ती त्यांच्याकडे आहे, परंतु आमची सेक्युलर पक्ष म्हणून आमची भूमिका आहे. फुले शाहूंचे फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन पुढे जाणारा आमचा पक्ष आहे आणि त्यामुळे आम्ही असं नाही, आम्ही विकासाच्या दृष्टिकोनातून लोकांची कामं व्हावी, विकास व्हावा या दृष्टिकोनातूनच चालू.
एकशे अडतीस विधानसभा क्षेत्रांच्या माध्यमातून सन्माननीय आमचे विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इकडे जे इच्छुक कार्यकर्ते आहेत त्यांच्याकरता त्यांची जे जे आपली इच्छा येणाऱ्या निवडणुकीसाठी म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीसाठी जे इच्छुक आहेत, जे तयारी करत आहेत, अशा लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी एक छोटेखानी कार्यक्रम घेतला होता. या माध्यमातून आम्हाला पक्षातले आमचे इच्छुक आणि जे कोणी पुढाकार घेत आहेत हे करण्यासाठी, येणारी निवडणूक लढण्यासाठी यांची आम्हाला आज माहिती आम्ही घेतली. त्या माध्यमातून आम्ही आता यांच्या सर्वांची यादी आमच्या जिल्हा पातळीवर सन्माननीय अध्यक्ष जगन्नाथजी आप्पा शिंदे यांच्यासमोर ते सर्व ठेवू.
आणि यानंतरच्या काळामध्ये आम्ही कसे सामोरे जाऊ निवडणुकीला या विषयावर आम्ही मार्गदर्शन यांना केलं. त्याच्यातून आम्ही कसे निवडणुकीला जात असताना आमची सोशल इंजिनिअरिंग कशी असेल किंवा इतर काही ज्या निवडणुकी लढण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात याची माहिती आम्ही सर्वांना दिली. या माध्यमातून आता पुढे येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक चांगला प्रबल असा आपला एक ताकद येणाऱ्या निवडणुकीत दाखवेल याची मी खात्री व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही एक लोकजन माझ्या मायबाप जनतेची एक आवाज म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपला ठसा उमटवेल इतकंच मी सांगू शकतो.
काय सांगाल, आज उमेदवारांची एक मीटिंग आयोजित करण्यात आली होती?
नमस्कार, मी माया कटारिया, राष्ट्रवादी महिला काँग्रेसची महाराष्ट्राची उपाध्यक्ष आणि कोकण विभागीय निरीक्षक. आपले कल्याण डोंबिवली शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय आप्पा शिंदे यांनी आता जिल्हा कार्यकारिणीची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये आता येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी चारही विधानसभा सभा मधून ज्या काही महिला उमेदवार किंवा महिला पदाधिकारी इच्छुक आहे त्यांची एक माहिती आपल्या जिल्ह्याकडे द्यावी आणि त्यांना निवडणुकी संदर्भामध्ये मार्गदर्शन करावं या संदर्भामधल्या काही सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे त्या सूचनेप्रमाणे आज या कल्याण पश्चिम विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय उदयजी जाधव यांनी ही मीटिंग आढावा बैठक लावली आणि त्यासाठी या मीटिंगमध्ये आम्ही मार्गदर्शन केलं. अतिशय मोठ्या उत्साहानं कल्याण पश्चिममध्ये महिलांच्या मोठ्या संख्येमध्ये उमेदवारीची मागणी झालेली आहे आणि एक विश्वास आणि आनंदही आहे की महिला स्वतःहून या निवडणुकीमध्ये उतरायला तयार झालेल्या आहेत. येणाऱ्या कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीमध्ये राष्ट्र काँग राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने या निवडणुकीचा निकाल लागेल याची खात्री आहे आणि त्या दृष्टीने पक्षाच्या वतीने आम्ही तयारी सुरू केलेली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.